नमस्कार शेतकरी मित्रांनो, या जिल्ह्यातील 2023च्या खरीप हंगामातील पिकांच्या पावसाळ्यात शेतकऱ्यांचे नुकसान झालं. अतिवृष्टी, स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. पीक विमा योजना तर नैसर्गिक आपत्ती नुकसान झालं होतं. यासाठी पीक विमा शेतकऱ्यांनी एक रुपयात काढलेला होता, पण त्यांना पीक विमा अद्याप मिळाला होता. काही शेतकऱ्यांना मिळाला होता. शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार. पीक विमा यादी बघण्यासाठी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक देत आहे, तिथे तुम्ही बघू शकता. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 1,02,786 विमा पूर्वसूचना स्वीकारल्या जाणार होत्या, कंपनीकडे दाखल केल्या होत्या. शेतकरी मित्रांनो, दावेदार शेतकरी डिसेंबर 2000 पर्यंत नुकसान भरपाई देण्याचा आवश्यकता होती, परंतु कापूस, सोयाबीन, तूर टीका नुकसानबद्दल केवळ 50,863 शेतकऱ्याला 30 कोटी 45 लाख रुपये एवढीच भरपाई मिळाली होती. बाकीचे वंचित शेतकरी आलं होते, त्यांना सुद्धा मिळणारे असे सुद्धा सांगत आले. 2 दिवसात ते जमा होण्याची शक्यता सुद्धा वर्तवण्यात आली आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर झालेला आहे. परभणी, जिंतूर, सेलू, मानवत, पाथरी, गंगाखेड, पालम आणि पूर्णा. तर मित्रांनो, या शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळणार आहे. या शेतकऱ्यांना पीक विमा वंचित राहिलेले, त्यामुळे या शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळणार आहे. हे त्यांच्यासाठी आनंदाची बातमी तेवढीच आहे.
व्हिडिओ आवडल्यास आमच्या व्हिडिओला लाईक करा. शेतीविषयक नवीन बातमी बघण्यासाठी आमचे चॅनल Trending Shetkariला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर प्रेस करा. धन्यवाद.